या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कुंभोज बसस्थानक परिसरात सध्या ऊस वाहतूक सुरू असल्याने वाहतुकीचा अक्षरशः बोजवारा उडाला आहे. सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळेत ऊसाने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली आणि बसस्थानकात येणाऱ्या बस या एकाच वेळी येत असल्याने नागरिकांसाठी धोक्याची परिस्थिती निर्माण होत आहे. बसस्थानकाच्या मुख्य रस्त्यावर ट्रॉलींची रांग लागल्याने बस चालकांसह दुचाकीस्वार, पादचारी यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. वाहतूक विस्कळीत झाल्याने अचानक ब्रेक लावण्याच्या घटना वाढल्या असून अपघात घडण्याची शक्यता गंभीर झाली आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा लक्ष वेधूनही बसस्थानक परिसरातील पार्किंगची व्यवस्था नसल्याने अडथळे वाढत आहे. बेशिस्त पार्किंगमुळे बस फिरवणे, प्रवाशांचे चढ-उतार करणे आणि रस्त्यातील गती सुरळीत ठेवणे अवघड झालंय. बसस्थानक परिसरातील पार्किंग व्यवस्थेला तात्काळ वळण देणे, ऊस वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग आखणे आणि गर्दीच्या वेळेत वाहतूक नियंत्रणासाठी विशेष पथक तैनात करणे आवश्यक आहे, अशी नागरिकांच्यातून मागणी होत आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना न केल्यास येत्या दिवसात मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येणार नाही, अशी भावना ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने वाहतूक सुरळीत करण्यासाठी पुढाकार घेऊन वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात आली.